Rashtrawadi Congress पार्टीच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे सर्व मंत्रिमंडळातील मंत्री आणि ज्येष्ठ नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे बालेवाडी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मेळाव्यास सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात सोलापूर शहरातील सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी, फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष, शहर कार्यकारिणीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यकर्ते पुण्याला रवाना झाले. आज सकाळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे सोलापूर शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या वाहनाने जमले होते. ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, बसवराज बगले यांच्या शुभहस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा यांच्या हस्ते पुण्याला जाणाऱ्या वाहनांना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, एकच वादा अजितदादा, देश का नेता कैसा हो, अजितदादा जैसा हो. फटाक्यांची आतषबाजी करीत उत्साहात जल्लोषात सर्व पदाधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा पुण्याकडे रवाना झाला. याप्रसंगी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला कार्याध्यक्ष चित्राताई कदम, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, युवक प्रदेश सचिव सनी देवकते, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष मनोज शेरला, VJNT अध्यक्ष रुपेश भोसले, कामगार अध्यक्ष मार्तंड शिंगारे, कार्याध्यक्ष संजय संगळे आदी उपस्थित होते.